नुकतंच स्वारगेट बस स्टँड परिसरात एका महिलेवर अत्याचार करण्यात आले. त्यानंतर सर्व स्तरातून या घटनेचा निषेध करण्यात आला. या घटनेनंतर शासकीय यंत्रणा जागी झाली, पण याही पूर्वी स्वारगेट बस स्टँडच्या परिसरात अनेक वेळा अशा घटना घडल्याचं बोललं जात आहे. या विरोधात पायल तिवारी बिटिया फाउंडेशन आणि गुलाबो गँग यांच्या वतीने आज शासनाची प्रतिकात्मक तिरडी बांधण्यात आली आणि तिरडी काढून या संपूर्ण घटनेचा निषेध करण्यात आला. यावेळी विविध महिला संघटना आणि स्वारगेट बस स्टँडच्या परिसरात शासनाचा निषेध करत यापुढे महिलांची सुरक्षा याबाबत गांभीर्याने घेण्याबाबत त्यांनी मागणी केली आणि या घटनेचा निषेध व्यक्त केला आहे.
आम्ही आज महिला जागर समिती आणि गुलाबो गुलाबो गँग मिळून आज इथे तिरडी उचलली, ती आहे महिला सुरक्षिततेची, कारण का मुली महिला सुरक्षितता मृत्यू पावली महाराष्ट्रात आणि पुण्यात. आणि एस टी महामंडळ झोपलंय, लिटरली गांजा मारून झोपलेले आहेत ते. त्यांना काही देणं घेणं नाही. तर काय चाललंय? अवैध व्यवसाय चाललाय, पोलिसांवर बिल फाडतात, लाज नाही वाटत? तुमची सुरक्षा काय करते? आता काय प्रत्येक गाडीला एक पोलीस ठेवायचा का काय? निर्लज्जपणे बोलतात हे लोकांना नेते. आणि गृहराज्य मंत्र्याचा तर कठीणच आहे, तो जडबुद्धी आहे, त्याच्या मेंदूला लकवा मारलाय असंच मी म्हणेन. आज महिला सुरक्षा ऐरणीवर असताना यांनी आज इथं सगळा जो तंबू ठोकलाय, हे पहिलं का नाही सुचलं? रिकामा गाड्यात अवैध धंदे कशा चालतायत? दारू, पत्ता, ड्रग, वेश्या व्यवसाय कुणाच्या संमतीने? अहो, हे सगळं रॅकेट आहे.